मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
कटेवरी कर. ऐका, नामदेवराय काय म्हणले माहितीये का? ज्या देवाचे विटेवर पाय नाही आणि कटेवर हात नाही असा देव जर मला दिसला नाही, नेघे मी तयाचे दरुशन, नेघे मी तयाचे. कटेवरी कर, कट म्हणजे, कट म्हणजे कंबर आणि कर म्हणजे हात. कटेवरी कर नाही ज्या देवाचे, नेघे मी तयाचे दरुशन. एवढा एकनिष्ठ भाव पांडुरंगाशी जोडलेला असताना ते तुकाराम महाराज देवीला शरण का जातात? या परंपरेतले तुकाराम महाराज आज देवीला शरण का जातात? हा पहिला प्रश्न डोळ्यासमोर आहे. आणि जर शरण जातात तर एकनिष्ठतेत बाधा येत नाही का? हा दुसरा प्रश्न आहे. तर तुकाराम महाराज या परंपरेतले म्हटल्यापेक्षा जगद्गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळाचा इथून या तुकाराम महाराज हे नामदेवरायाचेच अवतार आहेत ना. मग तुकाराम महाराजाला माहिती नव्हतं का मागच्या अवतारात मी ही प्रतिज्ञा केली बाबा, आणि आज जर मी ही प्रतिज्ञा तोडली तर लोक मला काय म्हणतील? हे पूर्वीचे लोक विचार करायचे, या मागच्या महिन्यात याचा कोणी विचार केला नाही. लोक काय म्हणतील याचा कोणी विचार फारसा करत नाहीत लोक, आता लक्षात ठेवा. मग तुकाराम महाराज देवीला शरण जातात हे खरं आहे, पण त्यांच्या एकनिष्ठतेत बाधा येत नाही हे सुद्धा खरं आहे. दोन्ही गोष्टी खऱ्या कशा आहेत बघा. तुकाराम महाराज ज्या देवीला शरण जातात ती देवी कोणती आहे याचा आपल्याला विचार करावा लागेल ना. साधू संतांनी भगवंताला आळवते वेळेस तीनही लिंगामध्ये आळवलेलं आहे, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग याचे प्रत्यय तो, ती, ते. वर्णन पांडुरंगाचंच आहे, पुल्लिंगातही आहे, स्त्रीलिंगातही आहे आणि नपुसकलिंगात सुद्धा आहे. मी तीनचे प्रमाण सांगतो ऐका. पुल्लिंगामध्ये केलेलं पांडुरंगाचं वर्णन बघा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा प्रत्यय पुल्लिंगाचा आहे. नपुसकलिंगात केलेलं पांडुरंगाचं वर्णन, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या, ते हे सर्वनाम नपुसकलिंगाचं आहे. आता स्त्रीलिंगामध्ये ए ग ए ग विठाबाई, बोला ए ग ए ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा. एग एग विठाबाई नारायणगावची, हा नाही नाही नारायणगावची नाही, पण एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई. विठाबाई म्हटलं पण कुणाला? पांडुरंगाला संबोधूनच. विठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई रंगा येई वो येई, रंगा येई वो येई. विठाई किठाई कृष्णाई कान्हाई हे चार देव आहे का एकच? एकच. एका देवाला ते दिलेले संबोधन आहे. यशोदा माता म्हणते का नाही, माझे आछुडे बछुडे छकुडे ग राधे रुपडे, आछड बछड छकुड रुपड. मग चार पोरं आहे का यशोदा मातेचे? बोला ना, एकच आहे की? आपल्या पोराला आई प्रेमाने म्हणू शकते ना, कधी सोन्या म्हणते, कधी राजा म्हणते, कधी वाघा म्हणते, कधी पिल्लू म्हणते. पिल्लू कुत्र्याचं असतं बुवा, माणसाच्याही पोराला म्हणते. सोन्या राजा वाघा पिल्लू, म्हणजे चार पोरं का एकच? एकच ना. कसं जरी असलं तर जिचं तिला आवडतं ना. एका बाईन मला चहा घ्यायला नेलं, तिचं पोरगं अंगणात बसलेलं, दिवसा बॅटरीन पाहावं लागलं एवढं गोरं, नाकातून गंगा यमुना घाणीन भरलेलं, माशा लागायला, आणि तरी त्याची आई मला म्हणते, महाराज मा वाघ कसा बसला? म्हणलं चांगला बसला, तसाच बसू दे, चहा वसतो त्याला हात लावू नको तू आता. जिचं तिला आवडतं, बरोबर आहे. आई प्रेमान त्याला सोन्या राजा वाघा काही बी म्हणू शकते ना. तसं विठाई किठाई कृष्णाई कानाई हे पांडुरंगाला प्रेमाने म्हणलेले संबोधन आहे. असे किती सुद्धा प्रमाण. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा ओ.
उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाशी दाटी.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी.
पुंडलिक देवता शोभे वाळवंटी.
पुंडलिक देवता शोभे वाळवंटी.
एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी.
एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी.
उदो बोला उदो बोला
उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा. माऊलीचा माऊलीचा.
वा, शब्दाकडे लक्ष द्या. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळासी दाटी वो. पंढरपूरला गर्दी कधी कधी असते? बोला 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 बोला. आषाढी कार्तिक. पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी वो. पुंडलिक रायाचं मंदिर कुठे आहे? वाळवंटामध्ये. याच्या पुढचं ऐका. एका जनार्दनी आंबा उभी, आंबा म्हटलं पण त्याच्या पुढचं ऐका. एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवोनी कटीवो. हे वर्णन कोणाचं आहे? माझ्या आज्याचं.
नाही, हे पांडुरंगाचं वर्णन आहे. एका जनार्दनी आंबा उभी पण कर ठेवूनी कटी. असे हे किती सुद्धा स्त्री रूपकातले प्रमाण मी तुम्हाला सांगेल. आणि हेच खरी देवीचे भजन आहे. नाही तर मी नवरात्रात एक चालता चालता ऐकलं, तिरची टोपी वाकड्या भांगावरी ग, देवीची नजर शिंगाड्या बोकडावरी ग. आता देवीला काय करायची याची? हे देवीचे भजन नाही, हे आराध्याचे गाणे आहे. विठाला विठाला. तुकाराम महाराज, लक्ष द्या, तुकाराम महाराज ज्या देवीला शरण जातात ती देवी दुसरी तिसरी कोणी नसून पंढरपूर निवासिनी पांडुरंग परमात्मा आहे. आणि देवी आणि देव वेगळा नाही. देव देवी मीची पाहो. भगवंत म्हणतात देवी आणि देव हे माझंच रूप आहे. मी उदाहरण सांगतो म्हणजे कळेल. उदाहरणार्थ समजा एखादी बाई मेली, आता मरू नये 2-4 दिवस कालावस्तोर कधीतरी, हा नाडी तपासतात लोक, नाडी बंद झाली की समजतात ही मेली, गचकली, गेली, आहे की? मग मेल्यावर लोक काय म्हणतात, हिच्यातली आत्मी गेली. बरोबर ना? बरोबर ना? जे बरोबर आहे म्हणतात त्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. आत्मी गेली का आत्मा गेला? आत्मा गेला. बाई मेली तर आत्मा गेला आणि माणूस मेला तर आत्माच गेला. बाई मेल्यावर आत्मी गेली म्हणायला पाहिजे ना, नाही म्हणत का? आत्मतत्वामध्ये भेद नाही, भेद शरीरात आहे. शरीरात का भेद आहे? दोन्हीचं कार्य वेगळं म्हणून शरीर वेगळं, तत्वाने एकच आहे. लक्ष देऊन ऐका बघा. ज्ञानोबारायाला विचारलं पैठणच्या ब्राह्मणाने, या रेड्यात तुम्हाला काय दिसतंय? ज्ञानोबारायाने सांगितलं, जो आत्मा माझ्यात आहे ना तोच आत्मा या रेड्यात मला दिसतो. ऐका बरं का, लक्ष देऊन. मी सांगेल तुम्हाला. आता हा माईक चालण्यासाठी काय लागतो? लाईट लागतो, म्हणजे करंट लागतो, बरोबर आहे? कुठे त्याला पॉवर म्हणतात, करंट आहे की नाही? करंट लागतो. हा लाईट लागण्यासाठी काय लागतं? करंटच लागतो. फॅन चालण्यासाठी काय लागतं? बोला बोला बोला. करंट लागतो. ते शूटिंग चालण्यासाठी काय लागतं? करंट लागतो. कीर्तन कळण्यासाठी काय लागतं? करंटच लागतो. शार्ट झाले या बल्बाला कुठं कळणार? कीर्तन ऐकण्यासाठी सुद्धा करंटच लागतो. हा, लक्षात ठेवा. एसी चालवायची असेल तर करंट पाहिजे, फॅन चालवायचा करंट पाहिजे, माईक लावायचं करंट पाहिजे, लाईट लावायचा करंट पाहिजे. आता मला सांगा, याच्यातली करंट नावाची शक्ती वेगळी आहे का हे उपकरण वेगळे आहेत? बोला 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 बोला. उपकरण वेगळे आहेत. तुम्ही या लाईटवर माईकही चालवू शकता, लाईटही लावू शकता, फॅनही लावू शकता, एसी लावू शकता आणि शूटिंगही करू शकता. तुम्ही ठरवा. आकार याचे भिन्न आहे, पण याच्यातला पॉवर जो आहे, करंट जो आहे तो एकच आहे. तसंच आहे, उपकरण वेगळे आहे. सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. मी सांगेल बघा तुम्हाला. अनंत रूपे अनंत वेशे
देखिले म्या त्यासी, देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देवी हा बाप रखुमादेव खुण बाणली कैसी. हा हा हा
अवताराच्या
राशी तो हा उभा विटेवरी, तो हा उभा विटेवरी.
शंख चक्र
गदा, शंख चक्र गदा पद्म सहित हरी.
वा वा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी जोरदार, अतिशय सुंदर. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्याशी, बाप रखुमा देवीवरू खुन बांधली कैशी. किंवा अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, शंख चक्र गदा पद्मसहित हरी. भागवतात 24 अवतार सांगितले, संत मालिकेत 10 अवताराला प्राधान्य आहे आणि गर्गाचार्याने गर्ग संहितेमध्ये 6 भागात याचं वर्गीकरण केलेलं आहे. अनंत रूपाने देव आपल्याला, देव नटला नाना परी, लक्षात ठेवा. देवी आणि देव वेगळा नाही, तत्वाने एकच आहे. मग ती देवी दुसरी तिसरी कोणी नसून पंढरपूर निवासिनी पांडुरंग परमात्मा ते आमच्या कुळाचं कुळदैवत कसं आहे बघा. विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वित बोत चित, विठ्ठल पुण्याने पुरुषार्थ, आवडे मात विठ्ठलाचे. विठ्ठल कुळीचे दैवत, आमच्या कुळाचं कुळदैवत विठ्ठल आहे. तुका म्हणे ज्याचे सनकादिका ध्यात, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग. मग ते कुलदैवत दुसरं तिसरं कोणी नसून पंढरपूर निवासिनी पांडुरंग परमात्मा आहे. आणि त्या देवीची ओळख आम्हाला संतांनी करून दिली, म्हणून आमच्या एकनिष्ठतेत बाधा नाही. हे अभंगाच्या पहिल्या चरणात.
आकुळीचे कुळदेवी, कुळीचे कुळदेवी, आकुळीचे कुळदेवी, आकुळीचे कुळदेवी, कुळदेवी, कुळीचे कुळदेवी, आकुळीचे कुळदेवी,
कुळीची कुळदेवी केली ठावे संताने. ऐकताय ना, ती देवी दुसरी तिसरी कोणी नसून पंढरपूर निवासिनी पांडुरंग परमात्मा आहे. म्हणून आमच्या एकनिष्ठतेत बाधा नाही आणि त्या देवीची ओळख आम्हाला संतांनी करून दिली. कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतांनी. संताशिवाय या जगातला देव कळणं शक्य नाही. हा, मी सांगेल बघा तुम्हाला, माझे गुरु नसते तर मला कीर्तन भजन कळलं असतं का? देव कळाला असता का? नाही. माझ्या गुरुचे गुरु नसते तर त्यांना कळालं असतं का? नाही. आणि ज्ञानोबा तुकोबाराय जर नसते तर जगाला देव कळाला असता का? नाही. ऐका, ज्ञानोबा तुकोबाराय जर नसते तर समाजाला देव कळाला नसता महाराज. सांगू, म्हणून संत देवाला म्हणले, देवा तो मोठेपणात येऊ नको, आमुचेनी भावे तुझं देवपण, हे का विसरून राहिलाशी? अरे आमच्यामुळं तुला देवपण आहे, नाही तर तुला कोण विचारलं असतं? आमच्यामुळं तुम्ही गाडीत फिरायले नाही, खरं आहे ते, नाही तर तुम्हाला कोण विचारलं असतं? लक्षात ठेवा, वक्ता तो वक्ताची नव्हे श्रोती यावीन. लक्षात ठेवा महाराज, लक्षात घ्या, आपला भाव आहे म्हणून तू देव आहे ना. कळतंय ना माझं बोलणं? आमुचेनी भावे तुझं देव पण, देवा हे विसरू नको, हे का विसरून राहिलाशी. एक लक्ष दिलं तर कळेल. मी तुम्हाला सांगतो बघा, संत जर नसते तर हे गणपती बाप्पा हे आपल्याला कळालंच नसतं. संत जर नसते तर हे राम, हे कृष्ण, हे भगवान शंकर आपल्याला कळाले नसते. हे उपकार संताचे आहेत. म्हणून हरिप्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय, संतांना
प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही, नाही, नाही.
वा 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 वा. महाराज संता विन प्राप्ती नाही आणि गायका विना कीर्तन नाही. विठाला विठाला. संता विन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. ग्वाही म्हणजे साक्ष. वेदाने सुद्धा साक्ष दिलेली आहे. संताशिवाय जगातला देव तुम्हाला ओळखता येणार नाही. मी उदाहरण सांगतो म्हणजे कळेला. 24 तास देवाच्या सोबत राहणारे नामदेवराय आळंदीमध्ये संत सभा भरली आणि त्या संत सभेमध्ये गोरोबा काकांना, मुक्ताईनं गोरोबा काकाला सांगितलं, काका तुम्हाला कच्च्या पक्क्या मडक्याची ओळख चांगली आहे, याच्यातलं कच्चं मडकं कोणतं आहे तेवढं बघा. कुंभाराकडे मडकं तपासायचं काय असतं? थापटणं असतं. गोरोबा काकांनी ते थापटणं घेतलं आणि बसलेल्या संत मंडळीला तपासायला सुरुवात केली. ज्ञानदादाच्या डोक्यावर मारलं, निवृत्तीनाथांच्या डोक्यावर मारलं, पण जेव्हा नामदेवरायाच्या डोक्यावर थापटणं मारणार तेव्हा नामदेवरायाने हात धरला आणि म्हणले, हो लोक आम्हाला घरी नेतात, आमची आरती करतात, पूजा करतात आणि तुम्ही आम्हाला घरी आणून मारता, ही काय तुमच्या घरची संत पूजा आहे का? मुक्ताबाईनं गोरोबा काकांना, गोरोबा काकांनी मुक्ताबाईला सांगितलं, मुक्ताई हे मडकं कच्चं आहे. नामदेवरायाला राग आला, 24 तास देवाच्या सोबत राहून मी कच्चा, सरपंचाच्या सोबत राहून शेततळ भेटत नसेल तर फायदा काय? अरे तुझे कागदपत्र बसत नाही, मग तू या संग कशाला राहतो? तू बसव, तुला कसे बसवायचे? नाही बसत, चाललो दुसऱ्या पार्टीत. मग जवळचे माणसं सांभाळण्यासाठी भ्रष्टाचार करावा लागतो, बाकी काही जास्त करायची गरज नाही. हा, लक्षात ठेवा, माझं बोलणं लक्षात घ्या. ही कीड आपणच तयार केलेली आहे ना महाराज, आपली ओळख असल्यावर लक्षात येते का? राग आला, राग कुणाचा आला? गोरोबा काकाचा नाही, पांडुरंगाचा. काम नाही झाल्यावर राग कुणाचा येतो? ज्यानं काम केलं नाही त्याचा राग येत नाही, ज्याच्या सोबत राहतो त्याचा राग येत असतो. महाराजाला तुमचे मित्र म्हणताना एवढ्यात ऐकत नाही, काय फायदा आहे मग तुमच्या मैत्रीचा? मग द्या आमचं बिघडून तुम्ही. हा असंच आहे ना, बरोबर आहे का नाही? अरे नंबर ठेवू नका त्याचा मोबाईलात, काय फायदा आहे? असे लोक आहे बघा. काम नाही झालं की राग ज्याच्यासोबत राहतो त्याचा येत असतो. नामदेव रायाला राग आला पांडुरंगाचा, सभेचा त्याग केला पांडुरंगाकडे. पांडुरंगा, संत सभेमध्ये काकाने मला कच्चं ठरवलं, मी कच्चा आहे. पांडुरंगाने सांगितलं, नामा तू कच्चाच आहे. मग तर बॅटरी डाऊन झाली. देवा मी 24 तास तुमच्या बरोबर राहतो तरी मी कच्चा, कुणाकडे गेल्यावर मी पक्का होईल? पांडुरंगाने सांगितलं, नामा तुला सोपान महाराजाच्या जिल्ह्यात जावं लागेल. हिंगोली जिल्हा, औंढा नागनाथ तालुका, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग औंढा नागनाथला आहे. प्रति कैलास म्हणून औंढा नागनाथाला संबोधलं जातं. तिथं विसोबा खेचराचे तुला पाय धरावे लागतील तेव्हा तू पक्का होशील. ऐका, नामदेवराय पंढरपूरवरून औंढ्याला आले. औंढ्याला काय झालं होतं माझ्याकडे बघ, लक्ष द्या बघा. जी महादेवाची पिंड आहे ना, त्या महादेवाच्या पिंडीवर विसोबा खेचर पाय ठेवून झोपली होती. नामदेवरायाने दृश्य पाहिलं आणि तळपायाची आग मस्तकाला गेली. अशा माणसाकडे देवाने मला पाठवाव ज्याला स्वतः देव काय ते कळत नाही, आणि याचे पाय धरल्यावर मी काय पक्का होणार आहे? वरच्या रंगाला बोलल्या. कधी कधी माणसं वरच्या रंगाला बोलतात आणि वरच्या रंगाला बोललं की समाजाची फसवणूक होते, आहे का नाही? कधी कधी माणसं वरच्या रंगाला बोलतात ना, टीव्हीवर पाहून लोक गुरु करतात आणि तो जेलात गेला की बोंबलत बसतात, बरोबर आहे ना? वरच्या रंगाला बोलणारे माणसं आज जगामध्ये आपल्याला जास्त सापडतील. मी उदाहरण सांगतो.
उस डोंगा परी रसनो हे डोंगा, उस डोंगा परी रसनो हे डोंगा,
वा, ऊस डोंगा परी रस नोय डोंगा. ऊस दिसायला जरी वाकडा तिकडा असला तर रस मात्र गोडच आहे ना. पण वरच्या रंगाला काही माणसं बोलतात बघा. आता मला इथं पाहिल्यावर अर्धे लोक नाराज झाले असतील. एवढा मोठा मंडप, एवढा मोठा गाजलेला सप्ताह आणि या सस्ते महाराजांनी ह्या पोराला कशाला धरून आणा? कारण यायच्या डोक्यात पक्का आहे महाराज म्हणले की त्याची मोठी ढेरी असते भाऊ. आता महाराजाला तब्येत असावी पण होत नाही, त्याला मी करू काय? हा, तब्येतीचा फायदा होतो ना महाराज. आमच्या ड्रायव्हरला एकदा मी धोतर घातला, आज आलं नाही ते, दादाला माहिती आहे. असं गपक्याच्या गपक्या माझ्यापेक्षा डबल. त्याला म्हणलं माझ्या बरोबर राहायचं, धोतर घाल. त्याला धोतर घातलं, त्या गावात गेल्यावर लोक त्याचंच दर्शन घ्यायचे. मग म्हणले आण गाडीतली पिशवी, गेलो. मग आता काय करशील?
कुणाल महाराज म्हणता अवघडच आहे ना बरं. तब्येतीचा फायदा होतो. आमच्या गावात एक बाई आहे बघा, 1.25 क्विंटल वजन आहे तिचं. तुम्ही काय एवढ्या लांब थोड्याच जाणार आहेत पायाला, बघ गेलं तरी खोटं नाही. मागं पुण्यात एक बाई आणली होती 400 का 500 किलोची, तुम्ही यूट्यूब सर्च करा, हां, तिच्यावर शस्त्रक्रिया झाली, ती मेली. तब्येतीचा फायदा होतो ना. त्या बाईच्या घरी आमच्या गावातल्या चोर आले, काय मारायला जावं का चोरान तिच्या घरी. तिनं जसा चोर आला तसा खाली पडला आणि अंगावर बसली. पोरान म्हणे पप्या लवकर पोलीस स्टेशनात जाईन पोलिसाला बोलून आण. पोरग म्हणे चप्पल सापडना. चोर म्हणे माझी घालून जाय पण लवकर जाय. ते उठू दे बुलडोजर अंगावरून, नाही तर पोलीस स्टेशनची गरजच पडणार नाही. फायदा होतो ना महाराज, असं नाही असं नाही. विठाला विठाला तब्येतीचा फायदा. असा फवारा असला म्हणजे रोग पडत नाही दुसरं काही. ओके, लक्षात ठेवा बघा. कधी कधी माणसं वरच्या रंगाला बोलतात. हा, नामदेवरायाने दृश्य पाहिलं आणि माघारी निघाले. विसोबा खेचराने आवाज दिला, ओ नामदेवा कुठं जात आहे? म्हणे चुकीच्या पत्त्यावर आलो होतो, आता बरोबर माघारी चाललो. म्हणे कसं काय? देवाने मला तुमच्याकडे पाठवलं होतं, तुमचे पाय धरल्यानंतर पक्क होईल असं सांगितलं. आपण तुम्हाला देव काय ते कळत नाही. आंधळे झालात का? महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलात? उठी उठी प्राण्या आंधळा तू कारी देवावरी पाय ठेवी येले. विसोबा खेचर म्हणले, नामदेवा जाताय तर जा, फक्त जाता जाता तुमच्या हातानं माझे पिंडीवरचे पाय उचला आणि खाली ठेवा आणि मग जा. लक्ष देऊन आहे का? नामदेवरायानं विसोबा खेचराचे पिंडीवरचे पाय उचलले आणि ज्या जागेवर पिंड नव्हती त्या जागेवर ठेवाय गेले. चमत्कार बघा, तिथून खालून आपोआप पिंड निघाली. असं एक दोन ठिकाणाहून नाही, 12 ठिकाणाहून पिंड निघाली. जेथे जेथे ठेवी पाय तेथे तेथे महादेव. मग नामदेवरायाला कळलं, अरे यांनी यांचे पाय देवाच्या डोक्यावर ठेवले नाही, तर देवानच यांचे पाय डोक्यावर घेतले, हा पहिला बोध. आणि जिथं संताचे पाय असतात तिथंच देव असतो, हा दुसरा बोध. नामा म्हणे खेचरा पायी ओळख झाली सर्वा ठाई केली ठावे. संता केली ठावे.
वा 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 वा. ऐका.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.